i हो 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 मला काय झालं बाबा काय झालं अरे मला काहीतरी समजेल असं बोल हा तुझ का मारली तुला गावलं किती उद्याच मारला त्याच लागे त्या झोडायच्या काय शिल्लक ठेवले नाही अजून काय माझा तू पो पाडली ना ते जमून आले असते तू उद्या नाश्त्याला झाले असते हा आणि बाबा तुझ्या तर जास्त खास त्याला मी तरी काय करणार अरे आ, या लागले ला मग का जा <laughs> आता काय करायचं त्याच आता सगळ्यांसमोर कस काय खाजवायचं अरे एवढ्या बापर म्हणून आपण खाजवायला आलेला हं काय माझा भाव ऐकलं खाजवायला भाव बरे आपण खाजवून बघायला निघून जा

काय बघा ना काय डोंगरात खाजवायला लाज वाटते आणि भीती पण वाटते डोंगरात खालवायला लाज आणि भीती पण वाटते डोंगरात वाघ आहे ना वाघ दडकाला फोडतोय काठी घालू काय काठी मग काय का नहीं? नहीं नहीं नहीं? तो वाघांगाने पावते आणि वांग खाल्लं नाही

ना ना अरे ठेव आधीच आधी तर गरमीचे दिवस त्याच्यात तू गरम करतोय आलास तरी चालेल कटेवर आज ठेव कटे कस शाळेत नाही आलास वाट्याला काय माहिती कोण ठेव अजिबात त्रास द्यायचा नाही मी त्रास देतोय मुळा त्रास देतोय बघ खाली पण वाकून नको खाली काठी लागेल आणि गपची उभा राहा हे गौराणी अशी उभी राह राहिली तुम्ही आलात कोठे आणि जाणार कोठे डोक्यातून मधुरीवादुरी जाणार तुम्हाला यावेळी बाजारात जाता येणार नाही इतरच झालं अरे झालं ते झालं मी डोलान बघितलं काय बघितलं बघितलं अरे हिरा टाकापासून पटवत आहे अरे हिरा उजळल्यापासून पटवत आहे हा मोठा डंपर आहे अरे सकाळपासून पाठवतेस ना मागच्या घालक्या घालक्या माग्या हा डम्पन आता डंपर झाला आता हा डम्पर नको तुला कसा लागेल तुझा डम्पर आता एकाने सांगितलं ना जाता जाता घरात जाता जाता नंबर दे आता तू मी कर करत त्याच्यापेक्षा तू गुलुगुली करतोय आता तो गुलुगुलू करणार आहे त्याला सांगूया काय आपण काठीत काठी वेताची काठी काठीत काठी वेताची काठी मावशीची भरली साठी तरी पण हा याला लागला मावशीच्याच पाठी नंबर घेऊन काय करणार कपडे पाहणार की समजेल काय आहे आता जा घेऊ आता तू घेऊन जा मला चालेल मी जाऊन टाक मी घेऊन टाक घेऊन टाक तू येऊन टाक कोणाला द्यायचं विकीला द्यायच हा विकी हा विकीला विकीला मला वाटतं विकीच लग्न झालंय ना अजून घेऊन जाऊन द्यायची तुकड नाही विकी फक्त एक वराप मला द्या घेऊन जा

अरे बाबा तिला आपल्याला अजून ओळखलेलं नाही अरे बाबा आपल्याला ओळख सांगायला लागली आणि कृष्ण देवांचे सौंगडे हे आणि आम्हाला हात काय सांगा ऐका तर ऐका आदित्य टूर्स अँड ट्रॅव्हल डोंबिवली यांच्याकडून आता जे या होणाऱ्या गीतासाठी दोनशे एक रुपयाचे वारपेशे घालणार आहे धन्यवाद ऐकलात का आमचा कायदा अगं मावशी चालू चालू फार थकवाला आहे आपण थोडा वेळ विश्रांती घेऊया असं म्हणताय चला तर काय म्हणतायत चालू चालू फार थकवाला विश्रांती घेत आहेत कशा काय हो ना बर आपण निघूया निघूया